युवक क्रीडा मंडळाच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. जयंतीनिमित्ताने शुभेच्छा देण्यात आल्या. त्यानंतर समाजातील गोरगरीब महिलांना साडी वाटप करण्यात आले. यावेळी युवक क्रीडा मंडळाचे संस्थापक तथा रिपाईचे ज्येष्ठ नेते के डी कांबळे, बॉबी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष अजित भाऊ गायकवाड, रिपाई ज्येष्ठ नेते सुबोध वाघमोडे, डी के सामाजिक संघटनेचे संस्थापक दशरथ कसबे, ए डी कांबळे, युवक क्रीडा मंडळाचे अध्यक्ष प्रेम तोरणे, सरचिटणीस मारुती गायकवाड, कार्याध्यक्ष प्रतीक कांबळे, सल्लागार राहुल बनसोडे, सुनील कांबळे, गौतम कांबळे, कांचन कांबळे, केतन कांबळे, लखन येरवडे, सुभाष येरवडे, दयानंद डावरे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार मारुती गायकवाड यांनी केले. हे वृत्तसंकलन केले आहे महाराष्ट्र प्रदेश उपसंपादक लोकराज्य न्यूज चॅनलचे शरणू हजारे आणि शहर प्रमुख व प्रतिनिधी सद्दाम पठाण यांनी.
महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माझे सहकारी, आपले या मंडळाचे संस्थापक, माझे सहकारी मित्र माननीय के डी कांबळे साहेब, या इथे उपस्थित असलेले माननीय सुबोध वाघमोडे साहेब व तसेच आमचे सहकारी मित्र दशरथजी कसबे साहेब व तसेच माननीय सुनीलजी कांबळे साहेब व आमचे सहकारी मित्र गायकवाड साहेब, उपस्थित असलेले सगळे सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित असलेले सगळे माता बंधू भगिनी, प्रथमतः आपल्या सगळ्यांना जयंतीच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुमच्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण हा कार्यक्रम आठ वाजता होता, आम्हाला यायला साडेनऊ वाजले. आपल्या सगळ्याला त्रास झाल्याबद्दल बा इतर ठिकाणी जयंतीच्या कार्यक्रमामुळं मला थोडं उशीर झाला यायला, त्यामुळं आपलं पुन्हा एकदा सगळ्यांचं दिलगिरी व्यक्त करतो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं के डी सा कांबळे साहेबांनी मला इथं बोलवलं. के डी कांबळे तर भाऊ माझं त्यांचा संबंध फक्त माझ्या निवडणुकीपुरतंच होतं. आम्ही निवडणुकीला हाक मारले की मला मी पाचव्यांदा इथं उभारले, पाचही वेळा मला वाटतं पहिल्यांदा एकदा हे माझे जास्त संबंध नसते, पण चारही वेळा के डी कांबळे साहेब आमच्या बरोबर राहिलं, त्यांचा सहकार माझ्या बरोबर केला. आणि त्यानंतर परत कधी त्यांनी ऑफिसमध्ये आणलं की माझ्याकडे रोड पाहिजे, गटर पाहिजे किंवा काय काम आहे हेही सांगितलं नाही कधी. नाही खरं आहे ना, हा कधी सांगितलं नाही किंवा बाबा मी काम केलो यांच्याकडनं करून घ्यावं असंही नाही. म्हणजे लोकांना सातत्यानं मदत करणारे, आता अजित भाऊ सांगितले किंवा दशरथजी सांगितले की त्यांना लहानपणापासून आपण मोठं कसं व्हावं, आपल्या भागातला एखादा तरुण मुलगा त्याच्या पाठीमागं ताकद देऊन त्यांना मोठं करण्याचं जसं त्यांचं काम होतं तसं आमच्याही पाठीमागं ते राहिले, आम्हाला मोठं केलं. आणि आपल्या खरंच मी आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. आपल्या सगळ्यांचं, माझ्या माता बहिणी असू द्या, इथं बंधू असू द्या, यांचाही आभार मानतो की मी या भागातून पाचव्यांदा निवडून आलो, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने निवडून निवडून आलो. आणि आपल्या यापुढेही साहेबांनी आमच्याकडे यावं, कामं सांगावं आणि हक्काने काम करून घ्यावं असं त्यांना विनंती करतो. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. आम्हाला इथं बोलिलं, आमचा मान सन्मान केलं याबद्दल क्रीडा युवक संघटनेचं आणि पदाधिकाऱ्यांचं, त्यांचा सगळ्यांचाही मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.